Johnny, Johnny, yes papa, eating sugar, no papa, telling lies, no papa, open your mouth, ha ha ha.
Hop a little.
Hop a little, jump a little, one, two, three, clap a little, skip a little, tap on me. Ten little, tap a little, no double head, and little, skip a little in your bed.
Yawn a little, sleep a little in your bed.
In your bed.
ये.
तुला
अच्छा, प्रॅक्टिस का? हा हा.
नमस्कार, मी तुमची लाडकी
समृद्धी.
समृद्धी. आज मी
मी आहे समृद्धीची मम्मा. तर आता आम्ही समृद्धीची ओरल घेणार आहोत. समृद्धी आहे ज्युनियर के जीला आणि आता मी बघणार आहे समृद्धीच्या किती पोयम्स लर्न आहेत आणि स्टोरीज लर्न आहेत. तर मी आता समृद्धीची घेणार आहे ओरल. ओके, तर तिला मी आता अं, समृद्धी ए थांब, अरे इथे sit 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 here. आता मीच बघा, समृद्धी, तुझ्या किती पोयम झाल्या शिकवणं इथपर्यंत ना?
टेन पर्यंत.
टेन पर्यंत? टेन नाही, I think तुझ्या ना.
Only two life make so much healthy, wealthy and wise.
Very good. A B C D.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y and Z.
E F G H. Now you know.
Mm.
Poems आता ना लर्न आहेत हा. आता आपण बघणार आहे स्टोरी. तुला स्टोरी कुठली लर्न आहे? टू सिली गोट्सची स्टोरी येते का तुला? हां, म्हणून दाखव, चल म्हण, स्टार्ट.
One.
हां, वन.
Once upon a time.
जोरात बोल. हां.
Once upon a time, there were two silly goats. They wanted to cross a narrow bridge.
A with action Aaru Samruddhi.
One silly, one silly goat was one side, another silly goat was the other side. When they came middle of the bridge, they could not pass each other. Now out of them wanted to be first to cross. They began to fight.
They began to the fighting.
As they were fighting, goat fell into the Goat, goat, Bruno clod the beach. Labrador police always funny.
ये व्हेरी गुड. खूप जणाला ही स्टोरी समजली असेल, कारण की समृद्धीच्या पप्पाला समजली का स्टोरी? समजली का? ठीक आहे, कारण की तुम्ही बघता ना, तर ही आहे स्टोरी ती टू सिली गोष्टची गोटची. ॲक्च्युली समृद्धीचं ओरल पेपर होता, तर आम्ही लर्न करून घेतली सगळ्यांनी. तर मी ना हे स्क्रीनवर देईल. खूप छान म्हणलेली आहे समृद्धी. आणि हे the crow, very good. हा आरू, तू पण म्हणणार आहेस का? ठीक आहे, समू, माय सेन्सेस म्हणून दाखव.
My senses.
Look look look.
Clue, clue, and the bird on the tree. Listen to the sound and the buzzing bee. The math, math, and devil seed, mary flower. Take to candy, sweet and salt.
थांब.
Please sprinkle the chop pillow. Use your senses. Very well you go.
ये
आता माझा होमवर्क झालेला आहे. आता मला लागली आहे भूक. आता मी मट्ट बेसून माझ्या बालाचा खाणार आहे.
तू अशी हात तसे का करतीये पण?
स्टाईल आहे.
काय आहे? स्टाईल आहे, स्टाईल आहे.
पहिला तो ते
हा आहे समृद्धीच्या फेवरेट,
हा हे माझं फेवरेट आहे. हाय.
आरूच्या आणि समृद्धीच्या फेवरेट आहे दोघी.
वाव वाव
वाव, अबे
चिडवून चिलकते. वाव वाव. नको वावा करू, ओके? नको वावा करू. वाव, तुम्ही पाटील केलोय का?
ठीक आहे.
अरे मांडी उभं बोलले म्हणजे मांडी उभं, ओके?
नको आता, खाली खालीच बस आता, खाली बसून खा, उतर चल.
नका, आम्ही वलीच खातो है ना?
वर नको.
नाही, आम्ही वलीच खातो. दोन टू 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 टू. ओके बाबा, मी खालीच बसतो.
हे बघा, या दोघी जणी कशा बसतात बघा इकडे. <laughs>
अजून ही माझी बहीण.
हा, फक्त इकडं हात नका येऊ देऊ तुमचा.
होय पप्पा, फक्त याला गलमी मम्मी, ते तिथं गलमी जाऊ दे ना.
ए, हात नसतं लावायचं तसं. समृद्धी, तुला सांगितलं ना मी डेंजर असतं म्हणून. लहान मुलांनी अजिबात हॉट ऑब्जेक्टला हात लावायचा नसतो, ओके?
मम्मी, तिथं नाही. मम्मी, याला गेममध्ये पण आलाय. आता तुम्ही पण जेवण करा.
ते हे दे, चल ते ओपन कर, पराठा ओपन कर.
ओपन केला.
आता मस्त असं तूप लावायचं.
थांब थांब.
आता याला मस्त पडतोय.
हम्म, खा. अरू, नुसतं सॉस नसते खायचं. ए, नको मारायचं नसते तसं.
मम्मी दे ना तो.
हम्म. अजून सॉस तेवढंच असते.
तो दे.
चल, बाय बाय करा सगळ्यांना. चला म्हणा बाय बाय. <laughs>
चल.
अगं चल म्हणा पटकन पहिले बाय बाय म्हणा, नंतर भेटू नंतर.
बाय बाय, नंतर भेटतो.